आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण केळी, ज्वारी, आले, कांदा आणि हरभरा बाजाराची माहिती घेणार आहोत. केळी अवकेत मागील 7 ते 8 दिवसात कुठलीही वाढ झालेली नाहीये, परंतु केळी दरात घट झाली आहे. केळी दरात मागील 4 ते 5 दिवसात क्विंटल मागे 300 ते 400 रुपयांची घसरण झाली आहे. सध्या कमाल दर 1800 रुपये प्रति क्विंटल असा आहे, तर किमान दर 1450 ते 1750 रुपये प्रति क्विंटल असे आहे. केळीची गुणवत्ता, दर्जा लक्षात घेऊन केळीला दर दिले जात आहेत. खरेदीदार केळीला उठाव कमी असल्याची बतावणी करून कमी दरात केळीची खरेदी करतायत. याचा फटका अनेक केळी उत्पादकांना बसतोय. केळीची आवकही पुढील काही आठवड्यांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. अलीकडच्या काही वर्षांपासून गावरान ज्वारीची मागणी वाढतीये, मात्र मागणी वाढूनही ज्वारीच्या दरात सुधारणा होत नसल्याची बाजारातली स्थिती आहे. सध्या राज्यात ज्वारी गुणवत्तेनुसार 2500 ते 4000 दरम्यान विकली जाते. ज्वारी उत्पादनात अहिल्यानगर, धाराशिव, बीड, सोलापूरसह काही जिल्हे आघाडीवर असतात. ज्वारीचं उत्पादन वाढतंय, मात्र सध्या बाजारातील आवक कमी आहे. गेल्या काही दिवसांचा विचार करता ज्वारीला मागणी असूनही फारसा दर मिळत नाहीये. बाजारातही ज्वारीचा दर्जा चांगला असल्याचं सांगत व्यापाऱ्यांकडूनही हमी दरापेक्षा कमी दराने ज्वारीची खरेदी केली जाते. ज्वारीचे दर काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आले पिकाच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे, मात्र मागील 8 ते 10 दिवसांपासून दरात सुधारणा होतीये. आल्याच्या भावात मागील महिन्याच्या तुलनेत 100 ते 300 रुपयांपर्यंत सुधारणा झाली आहे. सध्या प्रति क्विंटल 2500 ते 3500 रुपयांपर्यंत दर मिळतोय. पावसामुळे आले पीक काढता येत नसल्याने तुटवडा भासत असल्याने दरात सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगतायत. दर सुधारणेमुळे पुन्हा एकदा आल्याची आवक सुधारतीये. आल्याला बाजारात मागणी आहे, मात्र आवकेचा दबाव मागील 2 महिने आल्याच्या भावावर दिसून आला. राज्यातील बाजारात कांद्याची आवक चांगली आहे, त्यामुळे कांद्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून एका भाव पातळीभोवती फिरताना दिसत आहेत. राज्यातील महत्वाच्या नाशिक, पुणे, नगर जिल्ह्यातील बाजारात आवक चांगली आहे, तर निर्यात अपेक्षेप्रमाणे होत नसल्याचं निर्यातदारांचं म्हणणं आहे. सध्या बाजारात कांद्याला सरासरी 1200 ते 1600 रुपयांचा दर मिळतोय. कांद्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे चांगली राहण्याची शक्यता आहे, तर कांद्याची निर्यातही पुढील काही आठवड्यात सुरू होण्याची शक्यता असल्याचं सांगितलंय. याचा आधार कांद्याच्या भावाला मिळू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे हरभरा दरात सुधारणा दिसून आली. सणांमुळे हरभऱ्याला मागणी सुधारली आहे, याचा आधार हरभरा दराला मिळाला. सध्या हरभरा 5400 ते 6000 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. यापुढील काळात हरभऱ्याला मागणी वाढण्याचा अंदाज आहे. देशात यंदा आयातही वाढली आहे, मात्र वाढलेल्या मागणीचा दराला आधार मिळतोय. हरभरा दरातील सुधारणा यामुळे टिकून राहू शकते असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.